आपण हल्ली अनेकदा ऐकतो की आजचा जमाना खूप फास्ट झालाय, लोकांचं लाईफस्टाईल सुद्धा फास्ट झालंय आणि या दैनंदिन जीवनात अनेक जण आपल्या कामाच्या ठिकाणी लवकर पोहोचण्यासाठी किंवा फास्ट प्रवासासाठी रेल्वेचा, ट्रेनचा प्रवास निवडतात. एखाद्या ठिकाणी लवकर पोहोचायचं असेल तर आपण फास्ट ट्रेनचा पर्याय निवडतो. पण या फास्ट ट्रेनच्या फास्ट प्रवासाच्या जमान्यात एक अशी ट्रेन सुद्धा आहे जी भारतातील सर्वात स्लो ट्रेन म्हणून ओळखली जाते. ही ट्रेन म्हणजे निलगिरी माउंटेन. ही railway इतकी हळू आहे की सेहेचाळीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी तिला तब्बल पाच तास वेळ लागतो. ही ट्रेन निलगिरी टेकड्या, घनदाट जंगल, धबधबे, सोळा बोगदे आणि अडीचशेहून अधिक पूल, सुंदर दऱ्या ओलांडून आपल्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचते. या ट्रेनचा वेग कमी असला तरीही या ट्रेनच्या तिकिटांसाठी लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात असं दिसून येतं. शिवाय लोक या ट्रेनची वाट पाहण्यासाठी तासनतास थांबतात सुद्धा. ही ट्रेन देशातल्या सर्वात वेगवान ट्रेनपेक्षा सुमारे अठरा पट स्लो आहे. तमिळनाडूतील मेटुपलयम स्थानकापासून उटीतील उधगमंडलम स्थानकापर्यंत धावणारी ही Nilgiri mountain express Keller, Coonoor, Wellington, Lovedale आणि उटाकामुंड स्थानकांमधून जाते आणि तिच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचते. युनेस्कोनं या ट्रेनचा जागतिक वारसा यादीत समावेश केलाय. ही ट्रेन अठराशे नव्याण्णव मध्ये ब्रिटिश काळात सुरू झाली होती. तुम्हाला अशी कोणती ट्रेन माहिती आहे का जी एका विशिष्ट कारणामुळे ओळखली जाते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.